पण जी भात शेती करतात ही किती वर्षापासून करतात आणि काय बोलणार आपण?
ही भात शेती आमच्या पिढीना पिढी पासून हे भात शेतीमध्ये आम्ही भात शेती करत आहेत. यावर्षी सांगितलं 2025, यावर्षी जेव्हा भात पेरणी केली त्यावेळेस पाऊस भरपूर आला आणि या पाऊस भरपूर आल्यामुळं जी भात होतं, जे भात पेरणी केलेली ते भात बरोबर आलं नाही. आणि आत्ताची कंडिशन अशी आहे की आता भात झालं, राबामध्ये भात झालं, तेव्हा आता शेतात पाणी नाही आणि शेतात पाणी नसल्यामुळं भात शेतीसाठी खूप त्रास होतो. आणि यावेळेस हलकं भात लावायचं असतं. आज आम्ही बघू शकता, आज आम्ही गर्व भात लावत आहेत आणि हलकी जी शेती आहे ते अजूनपर्यंत लावणी बाकी आहे. तरी यावेळेस पाहिजे तसं शेती उत्पादन झाली नाही आणि याकडे सरकारने पीक नुकसान आणि नुकसान भरपाई याकडे लक्ष देऊन आणि या शेतकऱ्यांना मदत करावी ही नम्र विनंती.
किती दिवस झाले पाणी पडत नव्हतं?
जवळजवळ एखाद महिना निघून गेला.
इतर शेती तुम्ही करतात का? कोणकोणत्या शेती करतात?
हलकी शेती, गरवी शेती म्हणजे भात आणि नागली, ज्वारी या साथ विविध अनेक प्रकारचे तीळ झाले, खुरासणं झालं, असे विविध शेती करतो आम्ही.
जी भात शेती आता तुम्ही करतात ह्या भाताचं नाव काय, म्हणजे ते बियाण्याचं नाव काय?
ही एक काडे आहे, 56 51 56 57 असं काहीतरी नाव आहे त्याच्या.
जेव्हा कृषी अधिकारी आहेत इथे तालुक्याचे जे अधिकारी आहेत या संदर्भात त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेतली का, कसं पेरणी करायची, कारण का भात शेती ज्याला पाणी उपलब्ध नाही मग अशा वेळेस काय करावं, तर त्यांनी काय बोलले का तुम्हाला?
कृषीवाल्याने सांगितलं की यावेळेस जे भात त्यांनी दिलेलं, जे सांगितलेलं त्यांनी ते जे भात दिलेलं ते आम्ही राबामध्ये पेरलं. जेव्हा पेरणी केली तेव्हा ते तिथं खूप कमी उगवलं त्याच्यात आणि ते यावेळेस तर गरवी शेतामध्ये तर ते पुरणार पण नाही आणि ते घात पण निघून गेली. एकदा जर ते भाताची वाढ ते राबामध्येच जर झाली तर मग रोपणी करून फायदा नाही त्याचा.
बहुतांश ठिकाणी बियाणं हे योग्यरित्या भेटत नाही आणि कुठेतरी कारवाई पण झालेली आहे, तर मग असं असताना तुमची फसवणूक झालेली आहे का?
हो, नक्कीच झालेले आहे. ज्यावेळेस आपण जेव्हा भात वगैरे बियाणं घ्यायला जातो तेव्हा ते बियाणं घेतलं आम्ही, तेव्हा त्यांनी सांगितलं की यावेळेस खूप चांगलं भात आहे. मग आम्ही ते पेरणी केली. पेरणी केल्या वेळेस तर जास्त म्हणजे भात जसं पाहिजे तसं उगवलं नाही आणि जसं पाहिजे तसं ते आलं नाही. आणि खतामध्ये जेव्हा तुम्ही भात घ्याल तेव्हाच तुम्हाला खतं भेटतील, नाही तर भेटणार नाही. जर आम्हाला ज्या दुकानात खत पाहिजेत आणि तिथून आम्हाला भात पाहिजे नाही, तर आम्ही मग अशा ठिकाणी कुठं जायचं? कारण एक एक ठिकाणी जे भात पाहिजे ते भात तर भेटणार नाही. मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो तर मग ते खत देणार नाही. असे बहुतांशी असे लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि खतांचे पण दर एवढे वाढलेले आहेत की घ्यायला पण परवडत नाही. आत्ताची कंडिशन बघितली आपण तर भातामध्ये एवढा खर्च होतो. आपण भातसाठी आता ट्रॅक्टर वगैरे मजुरं घेतो, एवढा खर्च. आणि तसंच भाताचा पण दर खूप वाढीला गेलेला आहे, तसंच खताचेही दर वाढीला गेलेला आहेत. याकडे शासनाने सातत्याने लक्ष देऊन आणि याच्यावर उपाययोजना काहीतरी नक्कीच केली पाहिजे.
जे पंचायत समितीमधून म्हणजे जेवढी किंमत आहे ती 50% 100% आहे, वरून ती 50% दिली जाते, मग त्याचा तुम्ही लाभ घेतला आहे का?
ते जे भात आहे ते या शेतात ते होत नाही, कारण ते जे भात आहेत ते ही आमची चिकाड माती आणि ती जे भात आहे ते काही ठिकाणी होतात, काही ठिकाणी नाही होत. जर या शेतात आपल्याला दुसरं भात पाहिजे होतं ते कर्जत देत होते आणि या शेतात कर्जत होत नाही आणि असामुळे काही आम्ही घेतली नाही ती भात.
धन्यवाद. आपण बघू शकता इथे पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भात शेती होते आणि अशा वेळेस पाण्याने कुठेतरी दांडी मारलेली आहे. परंतु आत्ता गेले 10 दिवस झालेत ह्या ठिकाणी आले नव्हता. नुकताच पाऊस वरुणराजा परसलेला आहे आणि कुठेतरी आता परत आवणीचं सुरू झालेलं आहे, शेतकाम सुरू केलेलं आहे. आपण इथे बघू शकतात या महिला उत्तमरित्या ते आपल्या भात शेतीचं कसं पेरावं, कसं उगवावं यांना पूर्णपणे माहीत आहे. आणि असं असताना हे आपली जी मेहनत करताना दिसतात आणि ह्या मेहनतीतून त्यांना काहीतरी भेटावं हा त्यांचा मूळ उद्देश असतो. परंतु जेव्हा काही भेटत नाही, तिच्या हाताला काही लागत नाही, अशा वेळेस मात्र शेतकरी खूप अडचणीत येतो. त्यांना पाहिजे असा तो मोबदला भेटत नाही. आणि जेव्हा पंचायत समिती अंतर्गत किंवा इतर कार्यालयाअंतर्गत जे त्यांना बियाणं पाहिजे ते बियाणं भेटत नाही आणि दुसरे बियाणं भेटतात आणि त्याचा त्या पाहिजे असा तो त्यांना लाभ भेटत नाही. आणि विशेष म्हणजे जे कृषी केंद्र आहे, जे शासनाने नियम करून दिलेले आहेत, हे पण योग्यरित्या भात किंवा इतर बियाणं देताना दिसत नाही. आणि अशा वेळेस हा शेतकरी करेल काय, हा मोठा प्रश्नाचा भाग आहे. वातावरण किंवा इतर फसवणूक ह्या संदर्भात सातत्याने शेतकरी लढताना दिसतोय. आणि अशा वेळेस हा शेतकरी तरी पण कंबर कसून शेती करतोय, ही मोठी बाब आहे. आणि अशा शेतकरीला प्रोत्साहन म्हणून आपण ही बातमी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. MASHAL news network, Sandeep Raut.